नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत नागाव या ठिकाणी, कारण आज एक शहीद आपलाच एक मित्र या ठिकाणी शहीद झाला होता. शूरवीर Vijay Vilas Karade A T D regiment Indian आर्मीमध्ये देशसेवा करत असताना शहीद झाले. देशसेवा जगलो मी आणि देशसेवासाठी शहीद झालो मी, असंच काही उदाहरण या गावातील लोकांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर या गावातील लोकांनी अग्निवीरमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं, तसेच जे इंडियन आर्मीमध्ये रिटायर झालेले होते एक सर्व्हिसमॅन, यांनीही उत्कृष्टपणे या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी त्यांचा साथ लाभला होता. ते सर्व आपण बघू.
त्या मुलाला मी फोन करते, का फोन केला नाही तू? कधी तर कामात वेळ झाला तर त्याला ही अशी परिस्थिती निर्माण चार वर्षाची ही Agni Veer भरती काढलीत नाही, ही अशी परिस्थिती मुलावर येऊ देऊ नये. ही सरकारला मी विनंती करतो की त्यांना पुढं पण Agni Veer बंद करावी, परत पुढं पण त्यांना चार वर्षातच शहीद होऊन मुलांना जीव गमावण्यापेक्षा थोडं का फार होईना त्यांचं आयुष्य त्याच्यामध्ये, म्हणजे त्यांचं पण मनाला समाधान वाटतं की हा बाबा मी वर्दी अंगावर चढवली म्हणजे त्याचा काहीतरी त्यांना उपयोग व्हावा. चार वर्षामध्ये मुलगा काय करणार आहे, त्याचं शिक्षणचं पण वय, आता माझा मुलगा समजा
शहीद विजय यांच्या घरासमोरील हे दृश्य आहेत मित्रांनो.
मुलांना लाभू दे. आणि आज आमचा भाऊ तर शहीद झाला, असं कुणाचा मुलगा, कुणाचा भाऊ, कुणाचा जे काय असेल ते शहीद होऊ नये. आणि अन्यायाविरुद्ध जी आहे भरती ती त्याचा लाभ, त्याची सुविधा सगळ्यांना मिळू दे, हीच माझी नम्र विनंती.
खूप गरीब घराण्यातून या ठिकाणी Agni Veer टेक्निकलसाठी भरती झाला होता. त्यांचे हे आतील घरातील दृश्य तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर त्यांचे मातोश्री ज्या आहेत त्याही तुम्हाला मी दाखवतो या ठिकाणी. त्यांचीही मनस्थिती बघू शकताय तुम्ही या ठिकाणी. खूप मोठा धक्का या ठिकाणी त्यांना लागलेला आहे. सर्वजण समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. Agni Veer Kolhapur जिल्ह्यातून असंख्य या ठिकाणी पब्लिक गोळा झाले होते, त्यांचेही धन्यवाद या ठिकाणी.
हा घेतो घेतो. बस बस, असं असंच राहू दे, असंच राहू दे.
हो थांबा थांबा, गडबड करू नका. साहेब जरा बाजूला.
चला उचला उचला.
थांबा सगळी.
सर्व महिलांना सूचना, आपल्या दारात पाण्याचा तांब्या घागर ठेवून पाण्याचा तांब्यावर घागर सर्वांनी दारात करून लोकांना विचारायचं, पाणी पाहिजे आहे का अशी विचारून सोय करा. एकेरी मार्ग आहे. ज्या महिला औषध औषध येण्यासाठी आहेत त्यांना जागा द्या. सर्व महिलांना, गल्लीतील महिलांना सूचना आहे, पाणी सर्व लोकांना पाणी ते विचारा.
आम्ही मेहरबान करत नाही, आमच्या देशाचं कर्तव्य आहे, आमच्या महान भारतीय सेनेचा तुमच्या ठिकाणी सेवेला आहे. कोरोना
मातेसाठी बलिदान दिल्याचा विजयला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे की बाबा मी जे
ज्या क्रीडांगणावरती विजय लहानाचा मोठा झाला, ज्या क्रीडांगणावरती
बोला बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय, अमर रहे अमर रहे.
बाजूला व्हावं, त्यांनी सुद्धा थोडस खाली.
वीरभूमीचा आणि शांततेप्रिय शिस्तप्रिय मानला जातोय. कृपया करून आम्ही सर्वांना विनंती करतो.
पंचायतचे सरपंच, त्यांची संपूर्ण टीम, संपन्न मगदूम साहेब यांनी आणि त्यांच्या संपूर्ण सदस्यांनी याचसाठी हा विजय जो केला होता, ज्यासाठी आपण होतो, उभं कुणीही राहायचं नाहीये, सगळ्यांनी खाली बसून घ्यायचं आहे, कुणीही उभं राहायचं नाहीये. अमर रहे, अमर रहे,
कराडे अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
विजय कराडे अमर रहे.
आज आपल्या विजयला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित राहिलेले या सगळ्या नाही त्याबद्दल
कराडे अमर रहे.
विद्यालयाच्या
सर्वांना विनंती आहे, पार्किंग केलेल्या गाड्या आपण व्यवस्थित न्यायच्या आहेत.
आता
गावातील सर्व युवकांना विनंती आहे की त्यांनी त्या लोकांना चांगल्या प्रकारे सहकार्य करायचं आहे. कोणी.
विद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी पालक आले असतील तर जायला हरकत नाही आहे. ज्यांचे पालक आलेले नाहीयेत त्यांनी शाळेत यायचं, आमच्याशी संपर्क साधायचा. उद्या सकाळची अभ्यासिका होणार नाही, पण नियमितपणे दहा वाजता शाळा सुरू राहील.
विद्यार्थीने सर्वांनी मंडपात यायचं आहे आणि गावातील सर्व तरुण मंडळातील कार्यकर्त्यांनी इथं थांबायचं आहे. ज्यांनी आपापली.